हर हर महादेव. आपल्या Bhatkanti rider चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण चाललो आहोत khandoba mandir badlapur Mulgav. तर तिथं कसं जायचं, तिथली माहिती काय आणि तिथले व्ह्यू कसे आहेत आपण सगळं बघू. तर चला निघूया.
आता गडाच्या पायथ्याला पोहोचेपर्यंत मी तुम्हाला कसं येऊ शकतो आपण ते सांगतो. जर तुम्ही बाय रो बाय रोड आले तर आपण बार्बी डॅमचा जो रस्ता आहे बदलापूर मार्गे, त्या रोडने यायचं. Khandoba देवस्थान आपल्याला अशी कमान दिसेलच मुळगावला. आणि दुसरा आहे ट्रेनने. ट्रेनने आपण बदलापूर स्टेशनला उतरून बदलापूर वेस्टवरून आपल्याला ऑटोरिक्षा आणि टॅक्सी अवेलेबल आहेत, ते तुम्हाला गडाजवळ सोडतील. आणि गडावरती चढण्यासाठी पाण्याची बॉटल स्वतः घेऊन या, तुम्हाला इथं भेटणार नाही. आणि दुसरं म्हणजे जेव्हा आपण गड सुरू करू चढायला तेव्हा सर्वात पहिले आपल्याला पाच दहा पायऱ्या चढलं म्हाळसादेवीचं मंदिर लागेल. छोटंसं आहे पण छान आहे. आणि तिथून पुढं मग आपल्याला जागोजागी असे ड्रम बघायला भेटतील, जेणेकरून गडावर कोणी कचरा करू नये, कारण की ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कुठंही कोणी प्लॅस्टिक किंवा काहीही कचरा टाकू नका, डस्टबिनमध्येच टाका. आणि हे आपल्याला बघायला भेटतं, इथं घोड्याचे टाप आहेत. Khandoba देव जेव्हा जेजुरीवरून आले तेव्हा थेट ते मुळगावला या गडावरतीच थांबले आणि मग गावकऱ्यांनी इथं Khandoba देवाचं मंदिर बांधलं. आणि हे मंदिर खूप प्राचीन आहे. आणि असं म्हटलं जातं की गडावर चढण्यासाठी आपल्याला जवळपास पाचशे ते साडेपाचशे पायऱ्या चढ चालत जावं लागतं आहे, वर चढावं लागतं आहे. आणि पायऱ्या छोट्या मोठ्या आहेत अधूनमधून, त्यामुळे थकवा खूप लागतो. आपण हळूहळू चढायचं. त्यासाठी एक तर इथं पहाटे या किंवा संध्याकाळचं या, जेणेकरून ऊन लागणार नाही. वरून आपल्याला खूप निसर्गाचं सौंदर्य बघायला भेटतं, सह्याद्रीच्या पर्वतरांगा बघायला भेटतील. आणि सुट्टीच्या दिवशी याल तर इथं गर्दी असते. असं म्हटलं जातं की मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्ठीला Khandoba देवाला हळद लावली जाते. पौष महिन्यात शाकंभरी पौर्णिमेला देवाचं लग्नाची उत्सव साजरा केला जातो. तसंच इथून आपल्याला खूप सुंदर दृश्य बघायला भेटतील. आणि आता आपण निघूया. आणि video आवडली असेल तर लाईक, share आणि subscribe करायला विसरू नका. हर हर महादेव.